काय खरं नाही आता. नमस्कार, कसे आहेत? मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज सकाळी चाललेला आहे नाश्त्याची तयारी आणि आता नाश्त्याची सगळी तयारी वगैरे करून घेतलेली आहे. आता नाश्ता बनवणार आहे आज डोसा. चला बनवून घेऊया नाश्ता आता. आहे बघा टमाट्याची चटणी आणि याच्यामध्ये बनवले लाल चटणी डोश्यावर लावायला आणि इथं खोबऱ्याची चटणी, इथं बटाट्याची भाजी बनवलेली आहे. आता बनवणार आहे डोसा. छान असं चटणी, बटाट्याची भाजी
मी फक्त चटणी खात नसते.
आणि खायला लागले पिल्लं बसून. आता आज सकाळ सकाळी नाश्त्याची तयारी सुरू आहे. नाश्ता खात आहे पिलू, रेडी झालेला आहे. खा डोसा, चटणी, बटाटे घेऊन खा. चटणीच खायला ही ही काय टमा खोबरे चटणी घे की, ती पण खाऊन बघ, छान लागाले ना? बर ठीक आहे,
बाय बाय.
Bye bye. चला बाकीचं हे बघा डोसा तयार झालेला आहे. आता घेतो काय आला आम्ही. मस्त असं कुरकुरीत झालेलं आहे. करून घ्यायला तसंच. काय होऊन बसलंय बघा, दूध सगळं करपून गेले. काय खरं नाही आता.
दूध तापत ठेवलेलं आणि थोडं तापवून थोडं होतं दूध आणि थोडं कामासाठी बाहेर गेले आणि ते तसंच राहिलं, विसरून गेलं, त्यामुळे ते दूध सगळं करपून बसलं आहे बघा. आणि आता मी त्याला आता स्वच्छ धुवून घेते. थोडंच होतं दूध, सकाळी घेतलेलं दूध ते तसंच दुसऱ्या पातेल्यामध्ये तापवलेलं आणि हे थोडं होतं म्हणून गरम करावं म्हणून ठेवलेले ते दूध मग करपलं बाहेर गेल्यामुळं. असं कोणा कोणासोबत होत असेल ना, माझ्यासोबत तर घडलेलं आहे असं बाबतीत दोन तीन वेळा खरंच. आता ते आता मी आता स्वच्छ करून घेते पातेला, खूप काळं झालेलं आहे पातेला. आता पातेलं तर आता स्वच्छ करून ठेवले, करपून करपून सगळं बसलं होतं दूध. आम्ही आता निघाले, दत्ताची आरती आहे, पूजा आहे आज आमची आणि आम्ही निघाले. चला आता मंदिरात जाऊन भेटूया. चल पिलू, आवरलं?
हत्याळीकर यांना विनंती करतो की त्यांनी मान्यवरांना कृपावस्त्र आणि श्रीफल देण्यात यावं.
हा शंभो का पड. मेन पिलू चाललेला आहे. आम्ही आवरून मंदिरामध्ये आज बोलवलेलं आहे, ज्यांची पूजा होती त्यांना आज परत या म्हटले ते. मी पिलू चालले तेवढेच, बाकी कोण नाही. चल पिलू धर, चला. पाय पड इथं, इथं पाया पड पिलू, डोकं टेकून पाया पड.
ये पिलो. आरती पूजा झालेली आहे. आता निघालो. आम्हाला दिलेला आहे प्रसाद. प्रसाद घेऊन जायला बोलवलेलं आणि आता आम्ही निघालो. चल पिलू. हा
चांगलं दिली.
चांगला चपाती, लाडू,
आणि भाजी
भाजी दिली
आणि भात आणि
डाळीची आमटी. डाळीची नाही वाटत.
कोणाचा होता डबा?
डाळीची.
नाही, देवाला दावलेला प्रसाद दिलेला आहे.
हम्म. सगळ्याच एकटंच.
मला
ज्यांना कोणाला बोलवलंय मेन त्यांनाच की मग म्हणून मला दिला.
हा. तुला बोलवलं तुम्ही.
मला
पिल्लूला आहे ना पिल्ला
अर्ध तोडून मला.
काय.